आई बाबाच्या प्रेमाबरोबरच मुले आणखी कोणाच्या प्रेमाची भुकेली असतात ठाऊक आहे? आजीच्या. चला तर मग बघूया हे दोघे आजी नातू काय धमाल करतायत ते.
खेळ कन्हैया का कलजता कलजता.
आजी ए आजी,
यमुना चली केडू खेळ कन्हैया लाल आजता. अरे देवा, आमचे हे वरच्या सालावला आणि वरच गेले, पण माझ्या झँगो त्यांच्या रूपाने हे परत आले. अहो झँगो म्हणजे माझा नातू येईलच की आता.
चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया. अय्यो, आजी पल्ली. आजी, हमारे आदमियों ने तुझे चारों तरफ से घेर चुका है. Pick it, don't move. अय्या, आजी खरं चालत नाही, मेली वाटते.
ए कार्ट्या, तुझ्या आजीला मारायला चाललास? हा, आजीला मारायला चाललास?
सॉरी सॉरी आजी, ते जाऊ दे, मला भूक लागली. ए खायला ना म्हातारे.
म्हातारे बोलतोस? म्हातारे?
मी नाही बोलत, मम्मी बोलते, मम्मी.
याची मम्मी मला म्हातारे बोलते तो कोच्यात.
ए खायला ना म्हातारे.
पते पते पा.
मी सांगत होतो की मम्मी म्हातारे म्हणते.
आता पहा, शाण्या मुलासारखं वागायचं, शाण्या मुलासारखं करायचं आणि शाण्या मुलासारखं बोलायचं.
मी शाण्यासारखं असतं वागतो.
अरे कार्ट्या, मग काल त्या कुशलला काय बोललास?
काय बोललो मी काल त्या कुशलला?
तू काहीतरी बोललास.
मी त्या कुशलला म्हटलं, ए कुशल, तुझ्या घरी रोज रोज चवलीची उशल.
अरे कार्ट्या, असं कोणाला बोलत असतात का? चुप एकदम. त्याची आई काय म्हणेल मला? मूर्ख कुठला, काही अक्कल नाही. आता ऐक, मी तुझ्यावर नाही का बारकाईनं लक्ष ठेवणार आहे. आणि तू ऐकला नाही ना तर तुला घराच्या बाहेरच हाकलून देणार आहेस. मूर्ख. आता पहा, आपण शहाण्यापणाची सुरुवात नाही का प्राणायामनी करूया. बस खाली.
वाढ जेवायला.
कार्ट्या उठ.
अरे मी तुला जेवायला थोडी ना बसवलं होता.
मग कशाला बसवलं म्हातारे?
मी तुला व्यायाम मध्ये प्राणायाम करायला बसवलं. बस खाली.
पहिलेच तर बसलो होतो.
मूर्ख कुठला. आई आई, हे पा, माझ्याकडे तोंड कर. आपण समजूया प्राणायाम कसं करतात ते. हात मांडीवर ठेवायचे, तोंड अगदी समोर करायचं. बे मेल्या, उठ चल बा. मूर्ख कुठला, याच्या आजीला नुसतं त्रास देतो. पा, प्राणायाम कसं करतात ते. एका नाकपुडीवर आपलं एक बोट ठेवायचं, दुसऱ्या नाकाने दीर्घ श्वास घ्यायचा.
एक घे, एक घे, दोन घे, दोन घे, तीन घे, तीन घे, चार घे, चार घे, पाच घे, पाच घे.
अरे कार्ट्या, अरे दुसरी नाकपुडी का बंद केलीस?
लिकेज होती लिकेज, हवा पास होत होती.
अरे असं करत असतात का?
नाही तर काय, कसे करत असतात?
अरे प्राणायाम हा व्यायाम आहे, त्याने बुद्धी तल्लख होते.
प्राणायाम केल्याने तो माणसं मरतात.
हॅट, हॅट, हॅट.
आमच्या बाजूचे ते जोशी काका नाही का?
त्याचं काय झालं?
चुप. ते आमच्या बाजूचे ते जोशी काका नाही का, ते टीव्हीवर काहीतरी पाहून राहिले. ते एक बाबा असे बसले होते.
मग काय झालं बे?
म्हटलं ना, don't disturb me, बुडे चुप. तर ते बाबा म्हणे, डोळे बंद करा, श्वास आत घ्या, मी म्हणेपर्यंत श्वास सोडू नका. आणि माहितीये मग काय झालं?
मग काय झालं?
8 तास लोड शेडिंग झाली.
अरे 8 तास लोड शेडिंग?
मग 8 तासाने लाईन आली. मग माहितीये काय झालं? लाईन आली जोशींकडे आणि जोशी गेले देवाकडे.
अरे कार्ट्या, असं बोलत असतात का कोणाला? मूर्ख कुठला. अरे आता आठवलं, आजच्या शाळेचा शेवटचा दिवस आहे ना, पेपर रिझल्ट मिळाले असतील. दाखव.
असेल ते इकडे तिकडे.
इकडे तिकडे म्हणजे कुठं? दाखव. कुठं ठेवलं देवा?
अरे रे रे, बाम लावा लागन. हे बा, बुटात नाही LIII लेस बांधून राहिलो.
मोठं स्पेलिंग येऊन राहिले.
हे घे.
हे या मेल्याचे पेपर आहे मंडळी. आता मी याला इस्त्री करून देऊ का? काय रे ग?
आई आजी इकडे ना, ते जाऊ दे इकडे.
काय रे?
कोणचा मारू, कोणचा मारू?
तू मार लाल.
लाल मारू काय?
अबे तो इकडचा ना बे.
इकडचं इकडचं काय?
अरे थांब ना, मी तुला पेपर विचारून राहिली आणि कोयबा खेळून राहिला.
दिसत नाही काय?
चुप. हे काय लिहिलं?
काय लिहिलं?
हे मराठीच्या पेपरात काय लिहिलं?
सांग ना ते काय लिहिलं?
चुप ना रे. आपला राष्ट्रीय प्राणी कोण आहे?
आजी नाही काय नाश्त्याचीच बडबड लावते. आजीलाच माहित नाही राष्ट्रीय प्राणी कोण आहे ते.
अरे मला माहित आहे आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे ते. तू काय लिहिलंस?
प्राणी कुत्रा.
कुत्रा कसा? देवा, अरे कुत्रा कसा काय असणार?
हे पा, सर्व लोक कुत्र्याला घरी पाळते म्हणून कुत्रा.
म्हणून काय कुत्रा?
हो.
मूर्ख, बिंडोकच आहे, अक्कलच नाही. आणि हे काय लिहिलं? राष्ट्रीय पक्षी कोण आहे?
आजी तुला माहित नाही का?
अरे मला माहित आहे आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे ते. तू काय लिहिलं?
पक्षी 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 म्हणून राहिलो पक्षी.
पक्षी. बरं मला माहित आहे आपला राष्ट्रीय पक्षी वाघ आहे ते, मोर आहे ते. तू काय लिहिलास?
कोंबडी.
कोंबडी कशी काय असणार देवा, कोंबडी कशी काय असणार?
सर्व लोक कोंबडीला कापते मग खाते, त्याचं पोट भरते म्हणून कोंबडी.
मूर्ख, अक्कल नाही जराशी, काही लिहिते. हे दुसरं, हे गणिताच्या पेपरात काय लिहिलं? 2 और 2 किती होते?
22.
अरे देवा, 22 कसे काय होते?
2 त्याच्या बाजूनी 2 किती? 22.
मूर्ख, पेपरात तर काही येते. हे घे तुझे पेपर, बिन कामाचे आहे. मूर्ख कुठला, काही येत नाही. याच्या आईचं तर याच्याकडे लक्षच नाही. कायचं ते बाबा व्हॉट्सॲप आणि कायचं ते फेसबुक.
अहो आजी, या शब्द नाही ना, फेसबुक नाही, व्हॉट्सॲप फेसबुक असतं ते.
पेपरातला नाही येत हे, या कार्ट्याने मोठं येतं. आता याची आई नाही का याचं सगळं माझ्यावर सोडून चालली जाते. मी याला सोडूनच चालली जाते.
नाही ना आजी, नाही ना आजी, बस इथे बस चुपचाप.
नाही नाही चालली
हे पा, गंमत कोणासोबत करत असतात?
मित्रासोबत.
मग तू माझी मैत्रीण आहे म्हणून मी तुला त्रास देतो.
पण तू मला खूपच त्रास देतोस.
सॉरी सॉरी आजी, यापुढे नाही देणार. हे बघ ऐक, ते म्हणतात ना स्वामी तिन्ही जगाचा पण आई विना भिकारी. चुकीचे. मी म्हणीन स्वामी तिन्ही जगाचा पण आजी विना भिकारी.
हो रे, माझ्या आता जँगोला समज आली. चल जँगो, मी तुला बाहेर घेऊन जाते. चल रे जँगो.
चल आजी.